मी गाडीत नाहीच आहे, तो प्रश्न तर वेगळाच आहे, पण एक सांगण्याचं काम मी सांगते की गाडी मी नव्हते चालवत, तर यात मी दोषी नाहीये. तर तुम्ही तरीही मी दोषी नसतानाही मलाच दोषी का ठरवलं चाललंय, मला हे कळत नाही. फक्त गाडी माझ्या नावावर आहे म्हणून, आणि असं नाही माझ्या कामाव्यतिरिक्त, म्हणजे माझा जो गाडी चालक आहे त्याच्या कामाव्यतिरिक्त गाडी त्याच्याकडे होती.
तुमच्याबद्दल जे चंद्रकांत पाटलांनी जे विधान केलं, तुम्हाला ताब्यात घ्या वगैरे, त्यानंतर तुम्हाला काय वाटतं त्यात?
मला वाईट कोणाला नाही दादा, साहजिक आहे वाईट वाटणार, प्रत्येकाला वाईट वाटतं की आज आपल्या बाबतीत काही ना काही काही ना काही उठवलंच चाललंय, विषयच नाहीये. फक्त एवढंच मला म्हणणं आहे की तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे की ते बोललेत की जे काही बोलले असतील ते त्यांचं, आणि असं नाही कोण नाही बोलत. मला तुम्ही इथं सगळे, तुम्ही काही मा-, तुम्ही आता नवीन नाहीये माझ्यासाठी. मला मी जशी व्हायरल झाली आहे, माझी ही तिसरी वेळ आहे इथं, तुम्ही बघताय, मी आतापर्यंत ट्रोलच होत आले. मला कोण चांगलं म्हणतं का? नाही म्हणत, मला सगळे वाईटच म्हणतात. मी चांगलं नाचली तरी मला वाईट म्हणतात, आणि मी वाईट वाच-, नाचली तर ते विचारायलाच नको. मग हा विषय म्हणून मी लक्ष देत नाही या गोष्टींवर.
गौतमी चंद्रकांत दादा सिनियर मंत्री आहेत.
पण पहिल्या
चंद्रकांत दादा एक सिनियर मंत्री आहेत, त्यांनी अशा पद्धतीचं वक्तव्य करणं तुमच्या बाबतीत म्हणजे महिलांच्या बाबतीत, याच्याकडे कसं बघणार आहे तुम्ही?
हो,
योग्य आहे?
मी हे योग्य अयोग्य मला ते मी सांगता येणार नाही, फक्त मी एवढंच सांगते.
कुठल्या देवाला चालला होता काय कल्पना?
हा, सांगितलं ना मला.
म्हणजे देवाला कुठे?
ऐका ना, तुम्ही मुद्दा असा आहे, एखादी घटना कळल्यानंतर तुम्ही सोशली रिस्पॉन्स होणं अपेक्षित आहे, कारण ते पीडित कुटुंब जीव शिवला स्टेक लागले होते. तुम्ही काय नाही संपर्क साधला ते कुटुंबाशी?
मग संपर्क का कोण म्हटलं दादा नाही सांगते, भाऊ लोक गेलेत ना माझे तिथे.
काय कुठले भाऊ गेले?
नाही, पण पहिल्या पहिल्या दिवशी पहिल्या दिवशी फक्त मदतीचा हात तुम्ही म्हणताय पुढे दिला.
माझ-
त्याच्यानंतर त्यांनी जे काही सांगितलं त्याच्यानंतर का काय असं झालं की तुम्ही रिस्पॉन्स करणं बंद केलं, तुम्हाला पाठवणं बंद केलं, मदत बंद केली?
जर तुमच्या जर जर तुमच्या नावाची बदनामी, जर तुमच्या नावाची तुम्ही म्हणताय ना सगळ्या गोष्टी बरोबर आहेत, जर मदत मदतीचा हात मी पुढे गेला चला नाकारली, कायदेशीर म्हटले तर मी कायदेशीर चालते, विषय संपला. राहिलं हे की त्यांना मी भेटायला वगैरे जाणं ठीक आहे, बरोबर आहे तुमचं, पण माझ्या नावाने जर बदनामी करतायत ते लोक तर मी का जाऊ? माझ्या नाव
त्यांनी बदनामी कधी सुरू केली? ज्यावेळेस तुम्ही रिस्पॉन्स नाही झाला त्यावेळेस.
अपघात अपघात झाल्यानंतर अपघात
कोण म्हटलं दादा? लगेच तर न्यूजला सगळं, लगेच तर हे झालं दुसऱ्या दिवशी का काय त्याच दिवशी संध्याकाळी.
नाही, अपघात झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी न्यूज आले. अपघात झाल्यानंतर त्या दिवशी नाही आले. त्या दिवशी तुम्ही भेटायला का नाही
अहो दादा, त्याच दिवशी आले.
नाही नाही दुसऱ्या दिवशी आले, दुसऱ्या दिवशी आले.
दुसऱ्या दिवशी आला दुसऱ्या ड्रायव्हरने ती गाडी टो करून पळून देण्याचा प्रयत्न केला, पोलिसांनी ती शोधून काढली.
मी मी ड्रायव्हरची मी ड्रायव्हरची चूक आहे, मी पूर्णपणे सांगते तुम्हाला, ड्रायव्हर चुकीचा आहे.
हे नाही वाटत का तुम्हाला?
तो ह्या ही जी घटना झाली त्यावेळेस त्यांनी असं सोडून जायला नव्हतं पाहिजे. हे मी त्याला पूर्णपणे, मी अजूनही त्याच्या कॉन्टॅक्ट मध्ये नाहीये, नाही मी त्याच्याशी बोलतच नाही. मलाही त्या गोष्टीचा आज असं नाही, गाडीचं पण फार नुकसान, ते समोरच्यांचं नुकसान झालंय आणि ह्या सगळ्यामध्ये फक्त मीच पिसली गेली. आज बरेच ऍक्सिडेंट होतात, बऱ्याच ठिकाणी काही काही होतं, आज किती ठिकाणी काही काही चालतं, पण ह्या गोष्टी एवढ्या असं नाही ना होत असं मला वाटतं.
तुम्हाला जाणीवपूर्वक त्रास दिला जातो.
गौतमी पाटील खोटारडी आहे असं जे पीडित पुढचं कुटुंब आहे ते तुमच्यावर थेट आरोप करते. तुम्ही मदतीचा हातच पुढे केला नव्हता असं तुम्ही सातत्याने सांगताय की माध्यमांशी.
माझ्याकडं दादा जाऊ दे, पण मी मदतीचा हात पुढे केला तसं गोष्टी नाहीयेत. माझ्याकडनं जे होतं मी ते करण्याचा प्रयत्न करते, पण समोरून मला खूप छान छान उत्तर आल्यामुळं मी काही लक्ष देत नाही.
तुमच्याकडे
आणि जे काही आहे, मला काय म्हणायचंय, मला कोणी काही बोलू दे, चला कोणी काही बोलू दे, जे काही आहे ते सगळं कायदेशीर चाललंय आणि कायदेशीर होणार, बस इथंच विषय संपला.
तुमच्या प्रसिद्धीमुळेच तुम्ही अडचणीत आले असं वाटतं?
हो वाटतं.
अन्यथा काही झालं नसतं.
तुम्हाला काही एक्स्ट्रा पैसे मागितले का त्यांनी का हो?
तुमच्या नावाचा वापर करून
तुम्हाला काही एक्स्ट्रा पैसे मागितले का त्यांनी? तुम्हाला एक्स्ट्रा पैसे मागितले का घरच्यांनी? इतके लाख पाहिजे, तितके लाख पाहिजे.
हा, पैसे
किती मागितले? किती लाख?
मागितलं,
किती किती पैसे मागितले त्यांनी?
तुम्ही किती
त्यांनी तुम्हाला किती पैसे मागितले?
खूप मागितले, ते नाही सांगत मी, पण मागितले.
किती किती काहीतरी म्हणा की. तुम्ही नवीन रिक्षा तुम्ही नवीन रिक्षा
एक मिनिट, मी डायरेक्ट त्यांच्या कॉन्टॅक्ट मध्ये नाहीये त्या लोकांच्या.
बरोबर.
जे काही आहे ते मला खबरी इकडनं एक, इकडनं एक, इकडनं एक खबर आहे की त्यांचा आकडा काही व्यवस्थित नाहीये, एकच आकडा नाहीये त्यांचा. मधीच ते एकोणीस लाख म्हणणार, मधीच ते वीस लाख म्हणणार, मधीच ते आता दहा लाख म्हणणार, असा त्यांचा आकडा आहे.
कोण म्हणते आणि हे कोण म्हणते?
तुमच्याकडनं किती हॉस्पिटल.
हे कोण म्हणते? एकोणीस दहा.
हे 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 माझ्या.